तर गुड मॉर्निंग मंडळी. तर आज आहे 26 जानेवारी आणि मी सकाळी लवकर उठलेले आहे. सो माझा लुक आधी पाहिला. तर नाश्त्यामध्ये आम्ही आज पोहे बनवणार आहोत. इकडे माझी गडबड चालू झालेली आहे नाश्ता बनवण्यासाठी, कारण सरांना लवकर निघायचं आहे, पृथ्वीही लवकर जाणार आहे. तर KP Patil sir आता नाश्ता करतायत.
या नाश्ता.
<laughs> कसं झालं पोहे?
छान.
Thank you. तर सर आणि पृथ्वी आत्ताच स्कूलला गेलेले आहेत. त्यानंतर माझं डेली रुटीन चालू होतं. रांगोळी काढणं, चिमण्यांना तांदूळ टाकणं, घर झाडू मारणं, त्यानंतर स्वामी जप करणं, हे सगळं काही माझं डेली रुटीनचंच काम आहे. तर सिम्पलशी अशी मी रांगोळी काढली होती. राजू रांगोळी काढताना माझ्या मांडीवरतीच बसलेला होता, त्यामुळे थोडीशी मी गडबडीमध्येच रांगोळी काढली. <laughs> चला झेंडावंदन करायचं आहे ना स्कूलमध्ये. चला चला, आम्ही पण फ्रेश होतो, चला. तर राजवीर तयार झालेला आहे. राजवीर आणि त्याच्या आजीची जंगी तयारी चाललेली आहे. गोळ्या तिथं वाटल्या जातात, तर त्यासाठी हात चिकट होऊ नये म्हणून आजीने आधीच बॅग ते कॅरी बॅग घेतलेली आहे. तयारी.
चला चला.
ए कसं करणार झेंडावंदनला?
जय
कसं?
अशी नाही, अशी. जय हिंद.
Okay, good.
जय हिंद.
जय हिंद. असं जय हिंद.
क्या सीन है, वाह क्या सीन है.
हा, पडचीला पुढं बघा आता. हां, बाय बाय. तर 26 जानेवारीला मॉर्निंगला मी इतकं शूट घेऊ शकले. त्यानंतर सायंकाळी आमच्या चुलीजवळती बघा कोण दोन पाहुणे येऊन बसलेले आहेत. तर ही मांजरीची दोन पिल्लं आहेत आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी चुलीजवळ येऊन बसतात. तर हे सायंकाळचं शूटिंग आहे. मी फारसं त्यांच्याजवळ जाणार नाही, कारण ते आणि परत घाबरून पळून जातील. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशीचं मी व्लॉग यामध्येच ॲड केलेला आहे. तर खूप छान 27 तारीख ही माझ्यासाठी खूप छान आणि सुंदर होती, का ते तुम्हाला कळेलच. आणि यावरती मी लाईव्हमध्येही बोललेले होते, काही जणांना कळलं असेल, काही जणांना नसेल. तर हे आहे दुसऱ्या दिवशीचं मॉर्निंग शूट. तर आम्ही चाललेलो आहोत विट्याला दोघंही. सरांना ॲक्च्युली खरं तर आज बिलकुल वेळ नव्हता, पण मी माझ्यासाठी आवर्जून तो वेळ काढायला लावलेला आहे. आणि मी आज खरंच खूप खुश आहे आणि सरही खूप खुश आहेत.
तर सकाळी लवकर मी घरातलं काम धुणं वगैरे आवरलं. राजवीला आत्या स्कूलला सोडायला गेलेले आहेत आणि त्यानंतर मग मी विट्याला चाललेले आहे. कधी वाटलं नव्हतं की असाही आनंदाचा क्षण माझ्या लाईफमध्ये येईल. सर्व काही स्वामी कृपा आणि आपली कृपाच आहे.
पण बी.
विठ्यामध्ये आलेलो आहोत, विठ्यामध्ये.
तर ATMमध्ये आलेलो आहोत आम्ही. तर सरांना आज बिलकुल वेळ नव्हता, सरांनी खास माझ्यासाठी वेळ काढला. मी खूप विनंती केली सरांना आणि बाप रे बाप, इतकं घाई गडबडीत आवरलं ना, कारण सरांना रिटर्न स्कूलमध्ये जायचं आहे. तर ATMमध्ये मी आलेले आहे आणि मी खरं सांगते, मला अजिबात म्हणजे सांगण्यासाठी लाज वाटत नाही, कारण मी फर्स्ट टाईम ATMमधून पैसे काढत आहे आणि सर मला सगळं स्टेप बाय स्टेप शिकवत आहे. तर थोडासा इश्यू येत होता, त्यामुळे मी पुन्हा आणि ट्राय केलं. त्यानंतर पहा मग my first income for YouTube. तर विट्यामध्ये आलं की सर नेहमीच काही ना काही खाऊ पिऊ घालतात. तर यावेळेस म्हटलं चला मी देते तुम्हाला खायला, तुम्हाला काय खायचं आहे. त्यानंतर आम्ही कॅफेमध्ये आलो. खरं तर यूट्यूबमधला हा पहिल्यांदा खर्च मी स्वामी महाराजांसाठीच करणार आहे, त्यामुळे तो पेमेंट तसाच ठेवलेला होता. आणि जो साडी कलेक्शनमधले माझे काही थोडेसे पैसे शिल्लक होते अकाउंटवरती, तर त्यातून सरांना ही आमची छोटीशी पार्टी द्यायचं काम चालू आहे.
तर के.पी. पाटील सर, माझ्याकडून तुमच्यासाठी स्पेशल.
Thank you. तुम्ही पण या.
हो.
स्वामी महाराज प्रत्येक सुखात दुःखात तुमची पावलं ही माझ्या पाठीशीच राहतात आणि ही पावलं सदैव अशी माझ्या पाठीशी राहू देत. Thank you so much अच्छा हा आनंदाचा क्षण माझ्या आयुष्यात आणण्यासाठी आणि तुम्हालासुद्धा खूप मोठा thank you. असाच आशीर्वाद आणि प्रेम आपलं सदैव माझ्यावरती राहू दे.
तर आत्या आमच्या खूप खुश झाल्या होत्या. त्या मला नेहमी विचारायच्या की बाई तू एवढं कष्ट घेतेस आणि कधी हे काम होणार. आणि तो क्षण आला. खरंच मी सांगू शकत नाही कोणता शब्द वापरू की त्यावेळी मी काय फील करतो ते आत्यांच्या हातात पैसे देताना. वाटलं का?
छान वाटतं, छान छान. असंच पुढे जावं, काही करा पण पुढे जावं.
फायनली माझा यूट्यूब पेमेंट आलेला आहे. पाहिला तुम्ही, मी आहोंसोबत गेलेले होते विठ्यामध्ये आणि ATMमधून मी माझं पहिलं पेमेंट घेतलेलं आहे. तर शब्दातही व्यक्त होऊ शकत नाही असा हा आनंद आहे. आणि हा आनंद मला खरंच मनापासून वाटतं की प्रत्येक महिलेला घेता यावा. आणि स्वतःचा कमाईचा आनंद खूप वेगळा असतो. मी याही आधी जॉब केलेला आहे, पण तेव्हा इतकं फारसं म्हणजे ती आग, ती तळमळ अशी नव्हती की हां मी करावं काहीतरी करावं. जॉब चालू होता, सर आणि मी एकाच स्कूलवरती जॉबला होतो आणि पेमेंट येईल तो डायरेक्ट सरांकडेच असायचा. पण तिथून लॉकडाऊन आणि लॉकडाऊननंतर बराच काळ असा गेला ना, काही गोष्टी आपल्याला खूप काही शिकवून जातात आणि तेव्हा आपल्याला वाटतं की कुठेतरी स्वतःच्या पायावरती उभं असावं आणि आपल्याला जे हवं ते आपल्याला करता येईल, घेता येईल, कोणताही विचार करावा लागणार नाही असं काहीसं. आणि त्यानंतर मग मी माझे प्रयत्न चालू केले आणि ह्या आज यूट्यूबचा पहिला पेमेंट आलेला आहे. आणि खरंच जर अशा कोणी महिला असतील की त्यांना देखील वाटतं की मी काहीतरी करावं वगैरे, तर यांच्यासाठी मी लवकरच एक नवीन ब्लॉग घेऊन येईन की. आणि काही महिला अशा देखील असतात की त्या बाहेर पडू शकत नाहीत. आता माझ्यासारख्याच, आता मी कुठे बाहेर जात नाही वगैरे, पण घरबसल्या माझी ही कमाई आहे यूट्यूबवरती. जर तुम्हाला यूट्यूबवरती इंटरेस्ट असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्यासाठी म्हणजे एक नवीन आयडिया किंवा सजेशन देईन की आणि यूट्यूब कसं चॅनल सुरू करावं हे सांगेन. तर मला नक्की कमेंट करा. आणि यूट्यूब नसून आणखीन कोणतं क्षेत्र असं आहे की त्यामध्ये तुम्ही घरबसल्या इन्कम घेऊ शकता, हेही त्यामध्ये मी ब्लॉगमध्ये सांगेन. आणि बऱ्याच महिला असतात ज्या घर सोडून बाहेर जाऊ शकत नाही, लहान मुलं असतात किंवा घरच्यांना आवडत नाही घरी बाहेर जाऊन जॉब केलेलं, असंही असतं. तर त्यांच्यासाठी मी नवीन ब्लॉग घेऊन येईन. खरंच हा पहिला पेमेंट मला तुमच्यामुळे पाहता आला आणि तुमचं प्रेम आशीर्वाद सोबत होतं म्हणून हे सगळं शक्य झालं. तर माझा हा पेमेंट किती आला तर असं म्हणतात की यूट्यूब गाईडलाईनच्या खिलाफ आहे, म्हणजे आपलं पेमेंट वगैरे सांगणं, असं प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तर बघितलेलं आहे. आणि मग ती लोकं काय करतात की काहीतरी मी ही वस्तू परचेस करू शकते, मग तुम्ही विचार करा की मला किती पेमेंट आला असेल वगैरे, असं काही ते हिंट देतात. तर मी तुम्हाला स्पष्टच सांगते की तो आकडा. तर माझा Adsense pin आलेला जो व्लॉग आहे त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे खाली. तर त्यामध्ये ना मी पर्टिक्युलर आत्ताचा माझा जो मोबाईल जो प्राईजचा आहे तितकीच प्राईज म्हणजे माझं इन्कम आलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. तर तुम्ही जाऊन पटकन तो माझा व्लॉग पहा, ज्यामध्ये मी माझं Adsense पिनचं सांगितलेलं आहे की गुगल Adsense pin आलेला आहे. तर त्यामध्ये मी सध्याचा फोन आणखी सांगते, सध्याचा फोन माझा ज्या किमतीचा आहे तितकंच माझा आत्ता यूट्यूब पेमेंट झालेलं आहे आणि तुम्ही ओळखून जाल तो व्लॉग पाहिल्यानंतर. तर पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते. तर आजचा हा असा हा होता हा व्लॉग. आणि बरेच जण मला सांगतात, लाईव्हमध्येही सांगितलेलं आहे की डेली तुमचे व्लॉग येऊ देत, पण प्रयत्न चालू राहतील. किमान आठवड्यातून 2 किंवा 3 तरी व्लॉग येतील असे मी प्रयत्न तर करत राहते. शॉर्ट्स व्हिडिओ मात्र माझे रेग्युलरली येत राहतील. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तर पुन्हा भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.